चला तर मग आम्हाला जायचं होतं तर ताईंना भेटायला. तर मग इथं आम्ही ना बाळांसाठी बघत होतो. तर आहे ना हे कुशन घेतलं, म्हणजे गादी आणि त्याला नेट असतं ना, ते बघत होतो, ते घेतलं. आणि मग स्वीटच्या दुकानात आलो, मस्तपैकी स्वीट घेत होतो. तर सगळ्यांचं तोंड गोड करायला. तर खूप आनंदाची गोष्ट आहे. तर तुम्हालाही सांगते ताईंना काय झालं, मुलगा की मुलगी. बऱ्याच ताईंनी खूप कमेंट केल्या होत्या. तर चला त्याचं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, तर तुम्हाला सांगते. तर आम्ही गेलो होतो भेटायला गणपती विसर्जन झाल्यानंतर त्या दिवशी लगेच, आणि आम्ही खूप वेळ होतो तिथे, पण मग ते हॉस्पिटलमध्ये काही शूट अलाउड नव्हतं, त्यामुळे मी हॉस्पिटलमध्ये काही शूट घेतलं नाही. तर आता जेव्हा घरी जाईल तेव्हा तुम्हाला बाळ पण दाखवेल आणि ताईं पण दाखवेल. हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपल्या श्री गणेशांचं दर्शन झालं. व्हिडिओची स्टार्टिंग आपल्या बाप्पापासूनच होते. तर कारण इतके सुंदर आहे ना, त्यांच्याकडे बघितलं का खूप मन प्रसन्न होतं. आणि चला तर आज तुम्हाला कालचा व्हिडिओ आला आपल्या गणपती विसर्जनाचा. तर आपल्या मागच्या वर्षाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आणि हे गणपती बाप्पांना आता ठेवलेले हे डेकोरेशन जोपर्यंत आहे ना तोपर्यंत तसंच ठेवणार आहे. जेव्हा थोडंफार खराब व्हायला लागलं का मग काढून घेऊ असं चाललं आहे आमचं. कारण एवढं सुंदर आहे ना, असं वाटतच नाही की गणपती बाप्पांचं असं डेकोरेशन काढावं, त्यामध्ये आपले श्रीकृष्णांचं असं एकदम असं रूप दिसतंय ना. तर म्हटले राहू द्या असंच, जेव्हा होईल तेव्हा काढूच या. तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं मी. तर आमच्या ताईंची डिलिव्हरी झाली, दोन आपल्या लक्ष्म्या घरी आल्या. खूप म्हणजे सगळ्यांनाच खूप आनंद झाला आणि तुम्ही आतुरतेने वाट बघत होते. काल तुम्हाला ताई ते तर दवाखान्यातच आहे, काल आम्ही जाऊन आलो आणि तर 2 दिवसांनी सोडू, जेव्हा घरी सोडू तेव्हा आम्ही पुन्हा जाऊ, कारण नाशिकला आहे. आणि बापरे काल बसने गेलो कारण पाऊस, खूपच पाऊस आहे. आणि चला आज ना मामा जाणार आहे, तर मग त्यांच्यासाठी डबा केला आहे मी छान असं. म्हणजे आता बाळातीन बाई म्हटलं की, बाळातीन बाई म्हटली की थोडंसं पातळच लागतं, मग झिरकं केलेलं आहे असं. झिरकं म्हणजे खोबऱ्याची रशी केलेली आहे मी.
तर अशी खोबऱ्याची थोडीशी रशी केलेली आहे. तर म्हणजे बाळातीन बाईसाठी ना थोडंसं पातळच लागतं ना खाण्याला, म्हणून मग धुतला का. आणि घरातले काम आवरले, डबा पण झाला, मिस्टर ड्युटीला पण गेले. आता मामा येतील, मग ते डबा घेऊन नाशिकला जाणार आहे. आणि तुम्हाला मी बाळ दाखवले नाही, तर दवाखान्यातलं शूट नाही घेतलं मी, म्हटले नंतरून दाखवू, असं घरी गेल्यानंतर मग दाखवता येईल. तर तुम्हाला बाळ आमचे दोन लक्ष्म्या तर तुम्हाला नंतरच्या एखाद्या ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे मी सगळ्या ताईंना. तर चला चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
जायचं मामाच्या घरी.
चला आता मी चहा घेते मस्त मलाई टाकून. तर चला तुम्हालाही सांगितलं तर म्हणजे मी एक व्हिडिओ शूट केला होता, त्यामध्ये ताईंच्या डिलिव्हरीबद्दल सांगितलं, पण बाकीचे व्हिडिओ डिलीट करताना तोही व्हिडिओ डिलीट झाला. तर चला तुम्हाला मी आज सांगितलं आजच्या व्हिडिओमध्ये, तर आमच्या ताईंची डिलिव्हरी सुखरूप झाली, म्हणजे C-सेक्शन झालं, पण एकदम सुखरूप व्यवस्थित. आणि आपल्या दोन पर्या दोन लक्ष्म्या आपल्या घरी आल्या आणि खूप छान मस्त आपल्या सईसारख्याच गोड आहे, खूप मस्त आहे. आम्ही भेटायला गेलो होतो, बऱ्याच वेळ तिथे होतो, पण आता दवाखान्यामध्ये जास्त वेळ थांबता येत नाही आणि म्हणजे शूट पण मग दवाखान्यात म्हटले घरी सोडल्यानंतर भेटायला जाऊच ना, तर मग घरी गेल्यानंतर तुमच्यासोबत पण शेअर करेल. छान मस्त सगळ्यांना मिठाई वगैरे नेलेली होती आणि इथे मी तुमच्याशी बोलत होते, पण बाहेर हॉस्पिटल आहे त्यामुळे गाड्यांचा आवाज होता म्हणून मी म्यूट केलं आहे. आणि आपली सई मस्त गणपती बाप्पांशी गप्पा मारते, मागं दिसत असेल गणपती बाप्पांसमोर आहे. तर चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आमच्या ताईंना काय झालं तर तुम्हाला आज सांगितलंच. आणि तुम्हीही भरभरून त्यांना प्रेम द्या, आशीर्वाद द्या. तर आपल्या सईसारख्याच गोड आहेत त्या. आणि चला आता मी मामाच्या घरी आले. मामाच्या घरी ना पित्राचा कार्यक्रम होता ना, तर मामाने बोलवलेलं होतं, पण मिस्टर मामा ते मामा नाशिकला गेले होते, मिस्टर ड्युटीला गेलेले होते. तर इकडे वहिनी आणि मामींच्या वहिनी दोघीही चपात्या करत होत्या आणि आपली सई तर मामींना भेट. इकडे मामींचं खीर करणं चाललंय,
व्हिडिओ घेणं पण चाललंय, स्टँड वगैरे लावलाय, माझं आवरलेलं नाहीये आज कामामुळे जरा, इकडे इग्नोर करा सगळ्यांनी.
चालूच वाटतं मामी. तरी छान दिसतंय. नाही तरी छान दिसतंय मामी. कोणती रेसिपी मॅम मम्मीची तुमची?
तुमच्या मम्मीची. सकाळीच ऑर्डर आहे, खवा आणून दिलाय, दूध आणून दिलंय. अजून आता सारखी खीर नाही झाली तर मी एकटी खायची होती. बघू आता कशी होती.
एवढं पातेल्यावर होईल, येईल, छान होईल, छान होईल.
तर वहिनी सकाळपासूनच मामीला मदत गेल्या होत्या आणि आता लोणारवाडीची मावशी काका पण आलेले आहे. ती म्हणत होती इकडे जाऊ का इकडे जाऊ, तिला म्हटले इकडेच आहे. बाहेर चपात्या करण्याचं चालू होतं. मामी तिकडे घरामध्ये खीर करत होत्या. त्यानंतर मग तळण्याचं काम सुवर्ण मावशी आणि संध्या मावशी दोघींनी बाहेरच केलं. मस्त गप्पा मारता मारता. म्हणजे आता तुम्ही बघितलं महालक्ष्मीच्या कार्यक्रमाला पण भरपूर स्वयंपाक करायचा होता, भरपूर पाहुणे होते, तरी पण आम्ही घरीच करतो, कारण घरच्यांना पण असं बसल्या बसल्या मस्त गप्पा मारता मारता काहीतरी काम <laughs> पाहिजेच असतं. आणि स्वयंपाक करायला सगळ्यांनाच खूप आवडतं, सगळ्याच आमच्या सुगरणी आहे ना, तर त्यामुळे मग आम्ही सगळं काही कोणताही कार्यक्रम असो मस्त घरीच स्वयंपाक वगैरे करतो आणि असं म्हणजे जास्त काही वाटत पण नाही. आणि आता इकडे वहिनी ना अळूवडी पण फ्राय करून घेत होत्या तेलामध्ये आणि तिकडे अंकिता वहिनी ना म्हणजे चांदक्या करत होत्या, म्हणजे पुऱ्या गोड गोड पुऱ्या करत होत्या. आता इकडे मावशी आणि संध्या मावशी आणि सुवर्ण मावशी आता कुरडया तळत आहे. तर मावशीच्याच म्हणजे मावशीच बनवते ना, लोणारवाडीची मावशीच बनवते, बऱ्याच ताईंनी घेतलेल्या पण असतील कुरडया. तर चला आता हे तळण्याचं काम बाहेरच चाललं आहे. म्हणजे छान वाटतं असं बाहेर पण स्वयंपाक करायला, मस्त सगळ्यांशी गप्पा मारता मारता स्वयंपाकही होतो. आणि म्हणजे एवढ्या सगळ्यांचा स्वयंपाक कसा होतो आम्हाला समजत पण नाही, कारण सगळेजण मस्त गप्पा मारायलाही बसलेले असतात आणि इकडे कामही चालू <laughs> असतं आमचं. तर चला इकडे आता वहिनी आणि मावशीन ते ना वडे करत होत्या, प्लॅस्टिकच्या असे पिशवीवर पीठ घेऊन थापून थोडंसं मध्ये गोल करून मग वडे तळण्याचं चालू होतं. आणि इकडे मावशीन ते मम्मीन त्या सगळ्या काही गप्पा मारत होत्या. तर आता सगळ्यांचंच म्हणजे काम चालू आहे ना, तर आता घराचे तर घराच्याच बांधकामाबद्दल सगळ्यांच्या गप्पा असतात प्रत्येकाचं. आता म्हणजे बरेच काम आता झालेलं आहे. तर आता आम्ही मावशीच्या पण घरी गेलो होतो बघण्यासाठी. त्यानंतर मग उपवास करून ते पण घरामध्ये बसलं, जेवढं शूट घेता आलं तेवढं घेतलं. आणि त्यानंतर भरपूर असे वडे पण केले. म्हणजे आता याच्यामध्ये ना ह्या वड्यांना जास्त महत्त्व असतं, उडदाचे वडे असतात ना भरपूर करतात आणि सगळ्यांनाच आवडतात. उडदाचे वडे म्हटले की सगळेच आवडीने खातात. आणि त्यानंतर मी पण आहे ना सगळ्यांना वाढू वगैरे लागली होती, <laughs> नाही तर पुन्हा काही ताई म्हणतील. चला तर इथे ना आता उपवास करू, बाबा ते सगळे काही जेवायला बसलेले आणि यांचं आता भजे तळण्याचं चालू होतं. वडे भजे मस्त गरमागरम, आणि भजे म्हटले की सगळ्यांना गरमागरमच आवडतात, त्यामुळे जेवण म्हणजे जेवायला बसवलं सगळ्यांना. आणि त्यानंतर मग भजे तळण्याचं सुरू झालं. आणि मावशीन त्यांना तर उपवास होता, तर मग त्यांनी नंतर चकली वगैरे ते पण तळलेले होतं त्यांना नंतर. आणि पहिले खवा वगैरे पण गरम करून घेतला. तर मग मी आता जेवण करायला बसले, कारण भूक लागली होती खूप. आणि इकडे मस्त छान खूप छान मस्त टेस्टी खीर झालेली होती. आणि जरा वेळ आम्ही सगळ्यांच्या गप्पा झाल्या, जेवणं वगैरे झाले, घरातलं आवरासावर पण झाली. आणि आता आम्ही निघालो आहे मावशीच्या घरी, कारण सगळ्यांनाच मावशीचं काम कुठपर्यंत आलं आहे, तर कसं चाललं आहे, कुठे रूम कोणते काढले, सगळं काही बघायचं होतं. आणि मग मम्मी पण साडी चेंज वगैरे करून आली. आणि इकडे पण घराचं कामच बांधकामच चालू आहे. तर आता गल्लीमध्ये भरपूर काही बांधकाम आहे, त्यामुळे भरपूर पसारा आहे. आणि इकडे अंशू, मामी, मी इथे बसलेलो होतो. आणि हे बघा, हे आहे सुवर्णा मावशीच्या घराचं काम चालू. तर सगळेजण बघत होते देवघरी कुठे आहे, गॅलरी वगैरे, म्हणजे सगळ्यांनाच आवड असते. आणि आमच्या म्हणजे सगळे काही फॅमिलीमध्ये आहे ना, तर बांधकामाबद्दल खूपच असं सगळ्यांना कुठे काय करायचं सगळे काही सांगतात आणि सगळ्यांच्याच मताने ना सगळं सांगून वगैरे करूनच सगळ्यांच्या मतानेच असं सगळं काही करत असतात. म्हणजे काही करायचं असलं का आम्ही सगळे एकत्र येतो, आमच्या सगळ्यांची चर्चा होते, त्यानंतर मग सगळं काही आम्ही कोणताही कार्यक्रम असो, घराचं काही असो, व्यवस्थित पार पडतं. तर चला तर इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा छोटासा व्हिडिओ आणि तुम्हाला आज आनंदाची खबर पण सांगितली. आम्हालाही खूप जास्त आनंद झाला की आपल्या घरी दोन लक्ष्मी आल्या, त्यांनाही खूप आनंद झाला आहे. आता आई तिकडेच आहे म्हणून आई आहे ना तर कार्यक्रमाला नव्हत्या. आपल्या महालक्ष्मींच्या कार्यक्रम बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की तुमच्या आई नाही आहे, तुमच्या आई दरवर्षी पुरणपोळी करत असतात, ह्या वर्षी दिसल्या नाही. तर आई आहे ना ताईंकडेच गेलेल्या होत्या, कारण ताईंची डिलिव्हरी 5 सप्टेंबरला झाली, पण मग त्या आधीच त्या तिकडे गेल्या होत्या. ताईंना थोडासा आराम म्हटल्या, कारण ताईंची ट्रीटमेंट नाशिकलाच होती ना. तर ट्रीटमेंट नाशिकला असल्यामुळे मग आईंना पण आहे ना 8 दिवस आधी घरी जायला लागलं त्यांच्या, आणि मग आई तिथेच होत्या, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या कार्यक्रमाला दिसल्या नाही. चला तर बऱ्याच ताईंना बऱ्याच कमेंटची उत्तरं तुम्हाला आज दिली. तर चला सगळ्यांना बाय बाय. अशा छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.